MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम कुरुम येथील केशव भारती संस्थानाच्या मालकीची 7 एकर 19 गुंठे शेतजमीन कुरुमच्या मुस्लिम कुटुंबियांकडे 100 वर्षापूर्वीपासून वंशपरंपरागत वाहितीस होती. MURTIJAPUR महसूल विभागाकडे सदरचे प्रकरण न्यायप्रविष्ट होते. ज्यांच्याजवळ शेतजमीन वाहितीस होती त्यांचे मतपरिवर्तन झाल्याने त्यांनी रविवार 29 मे रोजी सकाळी 8:30 वाजता सर्व धर्मांच्या नागरिकांसमक्ष ही शेतजमीन संस्थानाला सुपूर्त केली. MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम कुरुम येथील श्री संत केशव भारती महाराज संस्थान असून हे सर्व गावकरी तसेच पंचक्रोशातील नागरिकांचे आराध्य दैवत म्हणून मानले जाते. केशव भारती महाराज संस्थानाच्या नावे एकूण 33 एकर जमीन आहे. त्यांमध्ये कुरुम मयत सुभाष नाचणे यांच्याकडे 3 एकर 32 खुंटे, अशोक भुयार 30 गुंठे, पांडुरंग खोपे 1 एकर 8 गुंठे, अब्दुल गफार अब्दुल सत्तार 7 एकर 33 गुंठे, माटोड्यांचे गजानन ढोकणे 3 एकर 12 गुंठे, पिवशी राजू चुंदीजी ठाकरे 2 एकर 13 गुंठे, जामठी खुर्द मनोहर महल्ले 3 एकर 32 गुंठे, मधापुरी श्रीराम ठाकरे 3 एकर 32 गुंठे, रामटेक राजू राजमल 6 एकर 32 गुंठे अशी एकूण 30 एकर 11 गुंठे शेतजमीन वाहितदारांकडे अडकून पडली होती. संस्थानाला कोणतेही उत्पन्नाचे स्रोत नसल्याकारणाने कारभार अडगणीत पडला होता. केशव भारती महाराजांच्या भक्तांनी संस्थानात 3 वर्षापूर्वी सभा आयोजित करून याविषयी मंथन केले असता विश्वस्तांच्या म्हणण्यानुसार सर्व शेतजमीन वाहिती करणाऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन जमीन संस्थानकडे सुपूर्त करण्याची विनवणी करण्यात आली. म्हणून सर्व वाहितीदारांनी 2 वर्षांच्या अगोदर जमीन संस्थानाच्या ताब्यात दिली. मात्र कुरुम येथील अब्दुल गफ्फार अब्दुल सत्तार यांच्याकडे त्यांचे आजोबा शेख गुलाब हे 100 वर्षापूर्वीपासून वंश परंपरागत जमीन वाहित करत असल्याने या जमिनीचे प्रकरण MURTIJAPURच्या महसूल विभागाकडे न्यायप्रविष्टित होते. कुरुम येथे सर्वधर्मीयात सामाजिक सखोला कायम राहण्याच्या उद्देशाने शकील गन्नावाले यांनी मध्यस्थी करत अब्दुल गफ्फार यांची मनधरणी करून शेतजमीन संस्थानाला सुपूर्त करण्याबाबत कळविले. त्या अनुषंगाने रविवारी 29 मे रोजी सकाळी 8:30 वाजता शेतात ट्रॅक्टरद्वारे मशागतीला सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थानाच्या वतीने अब्दुल गफ्फार अब्दुल सत्तार यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी केशव भारती संस्थानाचे अध्यक्ष देवीदास चर्जण, श्रावण दावेदार, बाळकृष्ण खोपे, अब्दुल आरिफ, अब्दुल हफीज, अब्दुल शकील, राजेंद्र जुनघरे, संतोष शिरभाते, नरेंद्र घोटाळे आदींसह कुरुम येथील हिंदू मुस्लिम समाजातील गणमान्य नागरिकांची उपस्थिती होती.
संत केशवभारती महाराज आज आपल्या या कार्यक्रमाला हजर आहेत, उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे गफ्फारभाई जे आहेत हे वरिष्ठ माणूस आहेत गावामधले आणि गफ्फारभाईंनी बिनशर्त आपल्याला केशवभारती महाराजच्या संस्थांच्या शेताचा ताबा दिला आहे. त्याच्यात विशेष कर्तव्य म्हणून दोन्ही समाज एकत्र करण्याचं काम हे आमचे शकीलभाई गन्नेवाले यांनीसुद्धा पार पाडलं आणि कोणता पोलीस बंदोबस्त नाही, बगर पोलीस बंदोबस्ताच्या कारणानं हा म्हणजे आजचा दिवस पार पडला आणि त्यानं सूक्ष्म शेत आपल्या स्वाधीन केलं. धन्यवाद.
बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.